सुरुवात करूया एका मोठ्या बातमीनं. अमोल मिटकरींच्या गाडीवरच्या हल्ल्याप्रकरणी एक नवा ट्विस्ट आलेला आहे. हल्ला करणारा मनसे कार्यकर्ता आणि मिटकरी यांचा एकत्र फोटो आहे. Amol Mitkari आणि मनसे जिल्हाध्यक्षाचा पंकज साबळेसोबत फोटो आपण दृश्यांमध्ये बघतोय. गेल्या महिन्यात Amol Mitkari यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आयोजित आमदार मिटकरींच्या लेटरबुक तुला कार्यक्रमाला प्रमुख म्हणून मनसेच्या जिल्हाध्यक्ष पंकज साबळेंनी हजेरी लावली होती. Amol Mitkari आणि पंकज साबळे यांचा फोटो समोर आल्यानं विविध राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे.
जिल्हाध्यक्ष पंकज साबळे आपल्यासोबत आहेत. न्यायालयानं त्यांना जामीन मंजूर केलेला आहे, त्यानंतर ते आपल्यासोबत बोलणार आहेत. हो, काय झालं त्या दिवशी नेमकं की अचानक तुम्ही अमोल मिटकरींच्या वाहनाची तोडफोड करायसाठी गेले होते?
अचानक काही विषय हा घडलेला नाही आहे. गेल्या कित्येक दिवसापासून आमदार साहेब Amol Mitkari जे आहे ते राजसाहेबांवर खूप टीका करत राहतात आणि त्याच्या पहिले सुद्धा तुम्ही पाहिलं पुण्यात त्यांनी टीका केली. मला असं वाटतं की दोन मोठे नेते असतात, त्यांनी एकमेकाबद्दल बोललं तर ते ठीक आहे. आम्ही कधी अजित पवार साहेबांनी जर बोललं तर आम्ही काही त्याला रिप्लाय देत नसतो. मोठे व्यक्तिमत्व आहे, त्यांनी मला असं वाटते साहेबांवर टीका केली आणि त्याचं प्रत्युत्तर शेवटी मनसे आहे, महाराष्ट्र निर्माण सेनेचा मनसैनिक, आमच्यासाठी मान्य राजसाहेब हे आमचे दैवत आहे आणि आमच्या दैवतावर जर कोणी बोलला तर आम्ही कोणाला कोण समोर आहे, आमदार कोण आहे, ते आणि ते प्रतिक्रिया असते, ते प्रतिक्रिया आमची असं बोलून होते तर ते उद्रेक झाला तो.
पंकजजी, एक फोटो समोर आलेला आहे, आमच्याकडे तो फोटो आलेला आहे की तुम्ही काही दिवसापूर्वी जो मिटकरींचा वाढदिवस झाला गेल्या महिन्यात त्याला उपस्थित होतात. तुमच्या चेहऱ्यावरचे हावभाव एकदम स्पष्टपणे त्याच्यामध्ये दिसत आहेत. मिटकरींची जी लेटर बुक तुला आहे त्या माध्यमातून होतो आहे. दोघांचेही सलोख्याचे संबंध असल्याचं कळत आहे. नेमकं हे सलोख्याचे संबंध थेट वादावादी आणि तोडफोडीपर्यंत कसे पोहोचले, काय नेमकं पार्श्वभूमी आहे?
तुम्हाला एक सांगतो, राजकारणात असताना महाराष्ट्राची संस्कृती आहे की वैयक्तिक तुम्ही जात नसतो. माझे तुम्हाला एक पहिले सांगितलं, माझे जुने मित्र आहे ते, माझे वैयक्तिक त्यांच्याशी काहीच वाद नाही आहे, काहीच प्रश्न नाही. उद्या एखादे जर कोणतं अकोल्यासाठी कोणतं चांगलं काम असलं, काही असलं तर असं वाटलं त्यांची मदत असली काही असली तर मी त्यांना तिकडे जाणार. पण राहिला तो वाढदिवसाचा विषय, तर त्या दिवशी ॲक्च्युली माझे मित्र आहे संदीप पाटील, माझे नातेवाईक पण राहतात आणि ते आता अजित पवार गटामध्ये गेले आहे. नेमकी त्यांनी आयोजित केला होता कार्यक्रम, <clears throat> मित्रमंडळ नावाने कार्यक्रम होता, तो पक्षाच्या नावाचाही नव्हता. तर तेव्हा नेमकं मी ते सेंट्रल प्लाझा हॉटेलला तिथे गेलो होतो. तर इथे आमदार साहेब आले, चला आणि वाढदिवसाला शुभेच्छा देणं. मला तर आताही म्हणतो पुढच्या वाढदिवसाला तुम्ही म्हणतात बोलणार तरी जाणार आहे की तो काही तो भाग आला का. मात्र आमचे दैवत मान्य राजसाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरेवर जर कोणी बोलत असणार तर वैयक्तिक संबंध साईडला आहे, कोणी असलं तर तो त्याला माफी नाही आहे.
कॅमेरा पर्सन अभिषेक सह शुभम बायस्कर, NDTV Marathi, Akola.